जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मनोरुग्णास एनजीओचा आधार, उपचारानंतर बरे होऊन घर वापसी. संगमनेर शहरातील सर्वपरिचित पत्रकार आणि प्रजासत्ताक न्यूजचे संपादक सलीम शेख यांनी आपले मामा शकील शेख यांना पुणे येरवडे येथील शासकीय मनोरुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यावेळेस हॉस्पिटल कर्मचारी संजय रोकडे, राजू ऐरम यांनी त्यांची मदत केली. तसेच MD Vasudev Gayke यांनी ॲडमिटच्या कामी मोलाचे सहकार्य केले. ॲडमिट केल्यानंतर वैद्यकीय अधीक्षक कलोट सर व स्टाफने देखील त्यांची काळजी घेत उपचार केले. उपचारानंतर समाजसेवा अधीक्षक, ॲडमिशन व डिस्चार्ज प्रमुख मोहन बनसोडे यांनी खूप सहकार्य केले. उपचारानंतर सलीम शेख यांनी त्यांना घरी आणले. सलीम शेख यांचा मुलगा व भाचे हे देखील शकील शेख यांची सेवा करीत आहेत. ही त्यांची सेवा करणारी तिसरी पिढी आहे. शकील शेख यांच्याबाबत थोडक्यात सांगावायचे झाल्यास परिसरात त्यांना मामू म्हणून सर्वजण ओळखतात. याच पार्श्वभूमीवर संगमनेरमधील काही दानशूर व्यक्तींनी देखील शकील शेख यांना मनापासून सहकार्य केले. त्यामध्ये सर्वप्रथम भाजपचे राजेंद्र देशमुख, संगमनेरमधील डॉक्टर अहमद शेख, डॉक्टर कचेरिया व स्टाफ यांनी देखील मदत केली. त्याचप्रमाणे द्रक्षा मनसूर शेख, उर्दू हायस्कूलचे ट्रस्टी शौकतबाई सय्यद असलम यांनी आर्थिक स्वरूपात मदत केली. ॲडमिट करतेवेळी जो फॉर्म भरला जातो त्यात कौटुंबिक माहिती भरावी लागते, परंतु शकीलभाई हे अविवाहित असल्याने त्यांचे स्वतःचे असे कुटुंब नाही. त्यावेळेस भाचा या नात्याने सर्व जबाबदारी सलीम शेख यांनी स्वीकारली. शकील मामूचे बरे होऊन घरी परतणे ही त्यांच्यासाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी व मित्रमंडळींसाठी आनंदाची बातमी आहे.
तुझे मेरी मोहब्बत की कसम, मुझे नरगिस आंखों का सहारा दे दे, मेरा खोया हुआ रंगीन नजारा दे दे, मेरे महबूब तुझे मेरी मोहब्बत की कसम. सामने सामने आके जरा पर्दा उठा दे रुख से, एक मेरा ये दिला दे गम तन्हाई है. मेरी फुरकत को परेशान किया है तूने, अब तो मिल आके मेरी जान पे तन्हाई है. देखो भूली हुई यादों का सहारा दे दे, मेरा खोया हुआ रंगीन नजारा दे दे, मेरे महबूब तुझे मेरी मोहब्बत की कसम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.